अहमदनगरच्या अकोले तालुक्यातील नावाजलेल्या अभिनव शिक्षण संस्थेच्या एका पदाधिकाऱ्यानं प्रशासन अधिकारी दिलीप कुमार मंडलिक यांना दमबाजी आणि मारहाण केल्यानं आज अभिनव शिक्षण संस्थेतील सर्व प्राचार्य, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या पदाधिकाऱ्याचा जाहीर निषेध केला आहे. अकोले तालुक्यातील अभिनव शिक्षण संस्था ही मधुभाऊ नवले यांच्या मोठ्या त्यागातून निर्माण झालेली आणि अकोले तालुक्यात नावारूपाला आलेली शिक्षण संस्था आहे. अकोले तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रात भरीव योगदान देणारी ही शिक्षण संस्था म्हणून ओळखली जाते. या संस्थेत असं राजकारण होईल असं कधी वाटलेच नव्हतं. संस्थेतील शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या परीक्षेच्या काळात त्यांच्या मानसिकतेकडे बघा, तोपर्यंत तरी संस्थेत संघर्ष करू नका असं पत्रकार परिषदेत मधुभाऊ नवले यांनी आवाहन करून सुद्धा काही पदाधिकाऱ्यांनी संस्थेत घुसून प्रशासन अधिकारी यांना दमबाजी करत मारहाण केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ अभिनवच्या परिसरात निषेध बॅनर झळकले आहेत. एकीकडे नवीन अध्यक्षांच्या अभिनंदनाचे बॅनर लागलेत तर दुसरीकडे संस्थेच्या कर्मचाऱ्यांकडून निषेध व्यक्त केला जातोय.